नवीन नाशिक परिसरातील वाढतं अतिक्रमण प्रशासनासह नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत असल्यानं महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून कारवाईचा बडगा उचलला. यावेळी त्रिमूर्ती चौक ते पवननगरपर्यंत नवीन नाशिक अतिक्रमण विभागाकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. महापालिकेचे अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील आणि नवीन नाशिक विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्या मार्गदर्शनाखाली त्रिमूर्ती चौकामध्ये महापालिकेच्या भूखंडावर असलेल्या अनधिकृत बांधकाम जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आलं. यावेळी त्रिमूर्ती चौक ते पवननगर दरम्यानच्या मुख्य रस्त्यावर असलेल्या अनधिकृत विक्रेत्यांवर आणि त्याचबरोबर दुकानाबाहेर असलेल्या अनधिकृत शेड आणि काउंटरवर यांच्यावर कारवाई करण्यात आली. यावेळी नवीन नाशिक, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, नाशिक रोड विभागाच्या पथकासह एक जेसीबी, पोलीस ताफा असा मोठा फौजफाटा यावेळेस उपस्थित होता. या कारवाईमध्ये नवीन नाशिक अतिक्रमण प्रमुख निखिल तेजाळे, जीवन ठाकरे, प्रवीण बागुल, नाना अभंग, रवी काठवते, प्रकाश नाठे, मिलिंद ठोले, मंदार परांडे आणि कर्मचाऱ्यांचा समावेश होता. कारवाईच्या दरम्यान 4 गाड्या भरून साहित्य आडगाव गोडाऊन या ठिकाणी जमा करण्यात आलं. यावेळी अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांनी पवन नगर भाजी मार्केटमध्ये दौरा करून ज्यांनी ज्यांनी दुकानासमोर अतिक्रमित ओटे वाढवले आहेत त्यांना ते ओटे काढण्याची ताकीद देत 2 दिवसांमध्ये अतिक्रमण काढण्याच्या सूचना दिल्या.
त्रिमूर्ती चौकात इथे आलोय. आपला पालिकेचा एक भूखंड आहे इथे आणि आपण बघतोय की तिथे अनधिकृतपणे सर्रास असं दुकानाचं बांधकाम करून स्लॅब टाकून कारवाई चालू होती. संबंधितांना 2-3 वेळा आपण सूचना दिल्या. त्यानंतर त्यांनी आमचे DO आहेत मॅडम इथे बैरागी मॅडम यांनी सूचना दिल्या की काढून घ्या, परंतु त्यांनी काढलं नाही. आजही आम्ही इथे पाहतोय काढलं तर नाही, शिवाय स्लॅबला मस्त पाणी वगैरे देऊन सगळं काम चालू होतं. त्याच्यामुळे आपण पालिकेच्या JCB मार्फत हे काम तोडून टाकलेलं आहे. थोडा भाग काही राहिला आहे तर त्यांना वरच्या मजल्यावर राहता म्हणून जिन्यासाठी तो भाग ठेवला आहे. त्यांनी तसं सांगितलं आहे आपल्याला 2 दिवसात स्वतःहून काढून घेऊ. नाही काढला तर त्यांचं वय बरंच असल्यामुळे त्यांच्या वयाचा विचार करून आपण त्यांना 2 दिवसाची मुदत दिली. परंतु आमच्या असंही लक्षात आलंय की हा भूखंड बराच मोठा आहे. त्याच्या आसपास पण मागे पुढे ज्यांनी काही कारवाई तिथे अतिक्रमण केलं असेल त्यांना सक्त सूचना की स्वतःहून काढून घ्या, नाहीतर पालिकेचा JCB केव्हा पण चालेल. आणि बाकी पण या रोडवर आपण बघतोय सारखी वाहतूक दाटीची इथे कोंडीची समस्या उद्भवत राहते. इकडे येऊन जावी. आणि त्या याच्यात तुम्ही पाहताय की लोक जे दुकानदार आहे त्यांना दुकानं दिले, त्याच्या बाहेर ते आणखी धंद्याचं साहित्य पुढे ठेवून देतात, बाहेर गाड्या वगैरे कॅरेट बाहेर ठेवणार, त्याच्या पुढे मग गिराईक त्यांच्या गाड्या लावतं. त्याच्यामुळे हा रोड एवढा मोठा असून सुद्धा मग ती दाटी होते. त्याच्या सगळ्यांना हीच सूचना राहील की सगळ्या दुकानदारांनी आपल्या दुकानापुरता धंदा सीमित करा आणि स्वतः, नाहीतर मग पालिकेचं केव्हा पण इथे कारवाई होईल आणि रस्ता मग नागरिकांना तिथे जाण्यासाठी मोकळा ठेवा असे सगळ्यांना सूचना करण्यात आली. त्या उपर नाही केलं तर आपण डायरेक्ट इथे कारवाई करू. आणि हे पालिकेचे असे भूखंड मोकळे करणं ही सुद्धा महापालिकेची आपण जबाबदारी आहे. माननीय आयुक्त मॅडम, अतिरिक्त आयुक्त मॅडम यांच्या आदेशाने आपण या कारवाई करत आहोत. कारण नागरिकांना या गांभीर्याने याची नोंद घ्यावी की पालिकेचे जे रस्ते, ओपन स्पेसेस आहे, याच्यावर असे अनधिकृत कब्जे स्वतःहून स्वयंस्फूर्तीने काढून घ्यावे, नाहीतर केव्हाही आपण इथे कारवाई करू, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. धन्यवाद.
NEWS TODAY, Nashik.